नवीन वर्षाच्या सुरुवातीला जरा वेगळं गोडधोड बनवायचे तर आज मी तुम्हाला काजू कतरी दाखवणार आहे. ह्या हिंदू नवीन वर्षाच्या सुरुवातीला गुढीपाडव्याला नक्की अशी काजू कतरी बनवून बघा, अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे. नमस्कार, लीनाज रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने काजू कतली कशी तयार करायची ते दाखवणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो काजू घेतलेले, काजू जरा पाहून घ्यायचे, जरा खराब असतील ते काढून टाकायचे, चांगले काजू घ्यायचे. काजूला इथं जरासा देठ असतो तो पण काढून घ्यायचा आहे, नाही तर त्याने चव बिघडते काजू कतरीची. काजू आपल्याला छान भाजून घ्यायचे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, खूपच बारीक. काजूला आपल्याला डाग पडू द्यायचे नाहीये, फक्त अगदी मंद आचेवर एक दोन चार मिनिटं काजू भाजून घ्यायचे आपल्याला. काजू बघा दोन तीन मिनिटं छान भाजून घेतले, काजूवर डाग पडू द्यायचे नाही आपल्याला. आता काजू काढून घ्यायचे आणि जर असे थंड करून घेते काजू दळायच्या आधी. काजू छान थंड करून घेतलेले. आता आपण काजूंना मिक्सरमधून दळायचं आहे. मी दोन बॅचेसमध्ये काजू दळणार आहे. कमी काजू असले तर एका बॅचेसमध्ये दळायचे. हे अर्धा किलो काजू आहे म्हणून मी पाव पाव किलो करून दळून घेते. काजू छान दळून घेतलेले. आता काजू आपल्याला गाळून घ्यायचे, काजूची पावडर म्हणजे जे जाड पीसेस असतील काजूचे ते पण बाजूला निघून जाईल आणि कतली आपली खूप छान होईल. बघा आपण काजूची पावडर छान गाळून घेतलेली, तरी पण एवढी पावडर जरा जाडसर उरलेली. मी एकदा अजून मिक्सरमधून फिरवून घेते. बघा पुन्हा एकदा दळून घेतलेलं आहे. काजू दळताना मिक्सर एकदमच ऑन नाही करायचं, चालू बंद करायचं आणि मग काजू दळायचे. याने काजू एकदम तेल सुटत नाही काजूला, नाही तर तुम्ही एकदम जर चालू करून दिलं मिक्सर तर काजूंना तेल सुटतं आणि असं चिकट पावडर तयार होते. अशी भगराळी पावडर हवी असेल तर चालू बंद करायचं मिक्सर आणि मग दळायचे आपल्याला काजू. आता हे उरलेले जाडसर काजू असेल आपण खिरीमध्ये किंवा हलवा शिरा केल्यानंतर त्यात टाकू शकतो. आता दळायची गरज नाही. आपण काजू कतरीसाठी पाक तयार करून घेऊया. आपल्याला एक तारी दोन तारी पाक नाही करायचा आहे, फक्त आपल्याला साधं साखर विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये. अर्धा किलो काजू आहे म्हणून मी अर्धा किलो साखर घेते. साखरेचं प्रमाण आवडीनुसार घ्या, तुम्ही चारशे ग्रॅम पण घेऊ शकता, जरा कमी गोड खात असाल तर. आमच्याकडे जरा जास्त गोड खाता म्हणून मी अर्धा किलो साखर घेतली आहे. एक वाटी साखर घेतली आहे तर अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आपण. बघा साखर छान विरघळून गेलेली आपली. आता आपण काजूची पावडर टाकूया. पावडर टाकताना एकदम नाही टाकायची, थोडी थोडी करून टाकायची, नाही तर गिठोळ्या होऊ शकतात. साखरेचा पाक नाही करायचा आहे, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. साखरेच्या अर्धच पाणी घ्यायचं आहे. आपण अर्धा किलो साखर घेतली तर अर्धी वाटी पाव लिटरच पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे छान एकत्र करायचं आहे आपल्याला. आता थोडं तुम्हाला पातळ पेस्ट दिसत असेल, पण जसजसे पाकामध्ये काजू शिजतात तसे तसे आपली पेस्ट, आपला लगदा तयार होऊन जातो काजू कतलीचा. आता एक आपल्याला सात आठ मिनिटं तरी लागणार आहे. ढवळत राहायचं आहे आपल्याला, सोडून नाही द्यायचं, नाही तर खाली लागू शकतं. हळूहळू काजूचं मिश्रण बघू शकता जरासं जाड व्हायला लागलेलं आहे, अजून जरा वेळ लागणार आहे. आता एक चमचा भरून मी तूप टाकते त्यात, याने चमक छान येते आपल्या काजू कतलीला. पुन्हा हलवत राहायचंय, ढवळणं सोडायचं नाही आपल्याला. बघा हळूहळू मिश्रण जरा जाड व्हायला लागलंय, अजून थोडासा वेळ लागणार आहे, एक दोन चार मिनिटं. काजू कतलीचं मिश्रण करताना गॅस जरा मीडियम ठेवायचा आहे, जरा कमी जास्त करून आपण हे करायचं आहे मिश्रण तयार, नाही तर एकदम बारीक राहिलं तर खूप वेळ लागेल तुम्हाला मिश्रण तयार करायला काजू कतलीचं. मिश्रण बऱ्यापैकी जाडसर होऊन गेलेलं आहे, घट्ट झालं आहे. आता आपल्याला काजूचं मिश्रण, कतलीचं मिश्रण नीट झालं आहे का तयार ते कसं पाहायचं, एखाद्या पळीवर घेऊन घ्यायचं, जरा थंड करायचं आहे आपल्याला, त्याची गोळी वळते का ते बघायचं आहे आपल्याला जरासं. बघा आपण जे मिश्रण पळीवर काढून ठेवलं होतं त्याची जवळजवळ गोळी बनायला लागलेली. अशी गोळी बनायला लागली की समजून जायचं आपलं मिश्रण नीट झालेलं आहे. आता आपण ताटात काढून घेऊया मिश्रण. ताटाला थोडंसं तूप लावून घेते, मग यावर मिश्रण काढूया आपण. संपूर्ण मिश्रण ताटात काढून घ्यायचं आहे आपण. मिश्रण हलवत हलवत आपल्याला ढवळत थंड करायचं आहे, म्हणजे वरती पापडी पण यायला नको आहे आपल्या मिश्रणाला काजू कतलीच्या. असं थोडंसं ढवळत थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा काजू कतलीसाठी गोळा किती छान तयार झाला आहे. जरा थंड करून घ्यायचं आहे, पण थंड करताना जरा पीठ हलवत राहायचं आहे, नाही तर वरती पापडी येऊन लागली तर आपली काजू कतरी एकदम वेगळीच तयार होऊन जाते, खायला पण चव देत नाही. मग थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आहे आणि मग गोळा छान तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान कलर आणि चव तर इतकी छान येते आपल्या घरच्या काजू कतलीला. बघा मोठा लाडू तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. चिटकाला काही पीठ चिटकत नाही हे काजू कतलीचं, कारण ते काजूलाच इतकं तूप सुटतं, तेल सुटतं. बघू शकता ताटाचं सर्व मिश्रण चमच्याने जरा काढून घेतलंय आणि सर्व एकत्र करून द्यायचं आहे आपल्याला.
थोडा तुपाचा हात लावला तर छान चमकदार पीठ तयार होतं आपलं. तुमच्याकडं बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरवर काजू कतरी तयार करू शकता. माझ्याकडं बटर पेपर नाही, मी स्वच्छ अशी पिशवी घेतलेली आहे प्लॅस्टिकची, ती कापून घेतलेली आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे आधी. आणि मग आपल्याला त्या पिशवीला थोडंसं तूप लावायचं आहे, म्हणजे आपलं जे काजू कतरीचं मिश्रण आहे ते चिटकणार नाही. त्यावर आता आपला काजू कतरीचा गोळा ठेवायचा आहे. बघू शकता किती छान पेढा तयार करून ठेवलेला आहे. लाटण्याला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हलक्या हाताने जरा काजू कतली लाटायची. चौकोनी आकारामध्ये छान काजू कतली लाटून घेते. आता जरा जाडसर आकारामध्ये काजू कतली लाटून घेते. छान लाटून घेतली आहे, तुम्ही बघू शकता एवढी जाड आपल्याला लाटायची आहे काजू कतली. आता जरा थोडी थंडी होऊ देते अजून काजू कतलीचं पीठ, म्हणजे आपल्याला पीस कापता येईल. काजू कतरीचे पीस क-, तयार करून घेऊया, कापून घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराचे पीस तयार करायचे कापू शकता तुम्ही, फक्त आपल्याला डायमंड शेप घ्यायचा आहे काजू कतरी कापताना. आधी असे सरळ भाग करून घ्यायचे, वाटल्यास थोडंसं तुपाचा हात सुरीला लावला तरी चालेल, कारण अजून काजू कतली सेट झालेली नाही आहे, जरासा हलकीशी जरा गरम आहे. अशा पद्धतीने मी कापून घेते. काजू कतरी कापून घेतली आहे, पण काढायला घाई करायची नाही, पीस असे काढायला घाई नाही करायची, कारण काजू कतरी अजून जरा थंडी होऊ द्यायची. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवू शकता तुम्ही, नाही तर एखाद्या थंड जागी ठेवून द्यायची आपल्याला. काजू कतली छान सेट होऊन गेली आहे. थंड ठिकाणी ठेवून दिल्यानंतर एक दहा एक मिनिटात सेट होऊन जाते. आता आपण पीस काढून घेऊया. बघू शकता किती छान आपली काजू कतली तयार झालेली आहे. काजू कतली बघा एकदम छान झालेली आहे, आपली सेट झालेली आहे. ह्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला नक्की बनवून बघा. आपण नेहमी श्रीखंड वगैरे खातो, ह्या वर्षी जरा वेगळं गोड बनवून बघा तुम्ही, मुलं पण खुश होतील. बघा आपली काजू कतली एकदम तयार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होऊन जाते. तुम्हाला तोडून पण दाखवते, बघू शकता तुम्ही. बाहेरसुद्धा अशी काजू कतली तुम्हाला मिळणार नाही आहे. अशी आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. ज्यांना काजू कतली अजिबात येत, येत नाही त्यांनासुद्धा अशा पद्धतीने जमणार आहे. या नवीन वर्षाच्या सुरुवातीला अशी काजू कतली गोडधोड नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल लाईक करून शेअर करा. आपल्या लीनाज रेसिपीला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.